नाही नाही, आपण
आपणच जात नाही ना.
आम्ही काय
आपला शब्द दिल्यानंतर आपण जाणार होतो.
आणि साहेब, काय न जायला
जाणारच नाही.
नाही, नाही, सर, प्रॉब्लेम काय आहे?
काल असंच ठरलं होतं, इथे साहेब नाही आले तर ते इथं जाईल.
नाही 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 नाही, असं नाही. त्यांच्या आदेशाने जावं लागतं आणि तिथे जायला प्रॉब्लेम काय सांगा मला? प्रॉब्लेम काय त्यांना? त्यांनी नाही डिक्टेट करायला पाहिजे साहेब, तुम्ही इकडे या आणि आम्ही तिकडे येतो. नाही, आम्ही
थांबा, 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 थांबा साहेब, जरा थांबा साहेब, माझं असं म्हणणं आहे.
आपलं ठरलं होतं त्याप्रमाणे मी
साहेब, माझं थांबा हो. माझं काय म्हणणं आहे, आता हे अदानी एअरपोर्टवाले तुम्हाला बोलतात की सिडकोचे MD बोलतात? कोण तुम्हाला सांगते येऊ नका आम्ही म्हणून? काय त्यांना भीती काय?
ते नाही सांगत आहे. आपण त्यांना सांगितलं होतं, जर गीते साहेब आले तर तिथे येतील. गीते साहेब जर नाही आले-
तर तुम्ही कोणाच्या वतीने सांगितलं? तुम्हाला भीती आमची वाटते का?
नाही, आपलं ठरलं होतं.
काय ठरलं होतं तुमचं?
आपलं ठरलं होतं.
थांबा.
दोन गाड्यांनी तिथे जायचं.
हे नाही म्हणतात ना. थांबा ना जरा.
गीते साहेब आले तर तिथे जायचं, अदरवाईज त्यांचा प्रतिनिधी.
नाही, असं तुमच्या मनात ठरलं होतं की ह्यांनी तुम्हाला कबूल केलं?
आपण मिळून ठरलं होतं.
तुम्ही ठरलं होतं का?
दोन गाड्यात जायचं.
आता ते उलट बोलताय, ते म्हणतात ठरलंच नाही.
दोन गाड्या जाऊ द्या ना, काय
नाही, विनाकारण क्लेश कशाला करता? आणि हे आता परिस्थिती, उद्या काय करणार आहे ते? ही आता परिस्थिती आहे यांची.
नाही, आणि असं कसं म्हणजे हे करू शकतात ते? असं नाही डिक्टेट करू शकत साहेब. तर आमच्या जमिनी गेल्या तिथे आणि या आता फक्त तिथे व्यवसाय करायला आले. हे कोण सांगायला आम्हाला? अजून इथे एकतर हे नाही झालंय, उद्घाटन नाही झालंय.
विनाकारण हे चिघळवू नका तुम्ही.
आणि अशी त्यांची दादागिरी मग मुद्दा म्हणून आम्ही दोनच्या नाही पाच गाड्या जाऊ.
आणि माझी साहेब तुम्हाला विनंती आहे काय माहिती?
सोडायला हायवेला चला.
तुम्ही राज्य तुम्ही काय अदानीचे प्रतिनिधी नाही ना, आम्ही कोण तुमचेच आहोत. मायबाप जनता आहे म्हणून तुम्ही सगळे आहात. तर तुम्ही त्यांचे लाड ऐकू नका. ह्या कॅप्टन शर्माला मी रत्नागिरीत ओळखतो, तिथून घालवून लावली नाही ह्याला. जिंदालच्या पोटला होता हा, एक नंबरचा चमचा आहे, लुच्चा झालेला माणूस. माझं नाव सांगा, मी असं बोललो म्हणून. त्यामुळे विनाकारण त्यांचं ऐकू नका. वातावरण चांगलं आहे ते बिघडेल, काही करू नका बरं.
आणि आम्ही काय मागतो साहेब, आमचं फक्त तेच ना, स्थानिकांचे हक्क पाहिजे. स्थानिकांना तिथे नोकरभरती काय चाललंय आम्हाला कळत नाही.
जे ठरलं ते सांगतोय.
नाही नाही नाही, नाही.
विनाकारण चांगलं वातावरण गढूळ याच्यात.
म्हणजे आम्हाला तोही अधिकार नाही त्यांच्याजवळ जाऊन बाबा आमचे हक्क मागावे. तेवढंच रिप्रेझेंटेशन देतो ना आम्ही, दुसरं काय करतोय?
हो, 10 मिनिटं काय प्रॉब्लेम, आम्ही वेळ काढू.
पाटील साहेबांचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. आदित्य साहेब आगे बढ़ो. उद्धव साहेब आगे बढ़ो.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या या विमानतळाला कैलासवासी दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे याच्याकरता गेली अनेक वर्ष सर्व पक्षीय कार्यकर्ते जे आज आमदार खासदार आहेत यांनी सुद्धा आडाभाक्या खाल्ल्या होत्या. इथले आमदार पनवेलचे म्हणाले होते की जर दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं नाही तर मी आत्मदहन करेन. आज माझा त्यांना सवाल आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आठवण करून देण्याकरता आलोय. या ठिकाणी मग अडाणी कंपनीचे लोक असतील, प्रतिनिधी असतील किंवा सिडकोचे प्रतिनिधी असतील, कुठल्याही परिस्थितीत माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं ठराव केलेला आहे की लोकनेते, माजी खासदार, माजी आमदार आणि ह्या भागाचे भूमिपुत्र ज्यांनी सर्वसामान्य भूमिपुत्राला न्याय दिला, आपलं आयुष्य खर्च केलं, त्या कैलासवासी दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे. ही सर्व पक्षाच्या लोकांची यापूर्वीची भूमिका होती. आज ती कुठेही बदलता कामा नये. आणि म्हणून आज शिवसेनेचे सगळे पदाधिकारी बबनदादा पाटील, शिरीष शेठ गडर, मनोहर शेठ भोईर, प्रसाद दादा भोईर, सर्व महिला आघाडी, सर्व युवा सेना, या सगळ्या परिसरातील भूमिपुत्रांच्या वतीनं आज आम्ही आलोय. काल आम्ही दूरदर्शनवर काही ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीडियावर पाहिलं की या ठिकाणी सिडकोच्या MDनी असं सांगितलं की येत्या 30 तारखेला सप्टेंबरला या विमानतळाचं आदरणीय या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन होण्याचा घाट त्यांनी घातला आहे. माझा या ठिकाणी सिडकोच्या MDना सवाल आहे, हा कुठला पनवेलचा ST स्टँडचं उद्घाटन करायचं आहे का? हा आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, याच्याकरता आंतरराष्ट्रीय नॉर्म्स आहेत. तुमचा विमानतळ परिपूर्ण झालाय का? आमचा पहिला सवाल आहे. या विमानतळाला लँडिंग आणि टेकऑफ नंतर येणारे जे जाणारे प्रवासी आहेत यांच्याकरता या MMR रिजनमध्ये रोड कनेक्टिव्हिटी, मेट्रो कनेक्टिव्हिटी नाही आहे. मी मगाशी असं म्हटलं होतं, एखादा दुबईतून प्रवासी विमानातून 2.5 तासामध्ये येईल, पण इथून जरी BKCला जायचं झालं तर त्याला 2 तास पुरणार नाहीत, कारण रोड कनेक्टिव्हिटी झालेली नाही. जे फ्लायओव्हर या ठिकाणी चालू आहेत त्याला क्युरिंग चालू नाही, त्याचा दर्जा बरोबर नाही आहे. आमचा सवाल आहे, कोणासाठी घाई करताय? विकसित भारत व्हायचा आहे तुम्हाला वाटतं, आम्हालाही वाटतंय, परंतु या ठिकाणी सवंग लोकप्रियतेसाठी इथल्या भूमिपुत्रांच्या भावनेला तुम्ही त्यांचा नकार देऊ नका किंवा भावनांचा अपमान करू नका. 30 तारखेचं विमानतळाचं उद्घाटन जरूर तुमच्या हस्ते करा, परंतु ते 30 तारखेला करायचं नाही. दिबा पाटील साहेबांचं नाव दिल्याशिवाय आम्ही रायगडची जनता या ठिकाणी तुम्हाला उद्घाटन करायला देणार नाही आहोत.